आणि आता बातमी आहे Kangana Ranaut हिच्या संदर्भात. Kangana Ranaut यांची व्यवस्था Himachal Bhavanमध्ये व्हायला हवी असं म्हणत Sanjay Raut यांनी Kangana Ranaut हिच्यावर टीका केली आहे. Sanjay Raut यांनी ही ट्विट करत टीका केलेली आहे. आता Sanjay Raut यांच्याकडून Kangana Ranautकडे लक्ष करण्यात येत आहे, टीका करण्यात येते. Kangana Ranaut यांची व्यवस्था Himachal Bhavanमध्ये व्हायला हवी असं Sanjay Raut म्हणाले. Sanjay Raut हे सातत्याने पत्रकार परिषद घेत भाजपावर त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका करताना दिसतात. मात्र आज त्यांनी ट्विट करत Kangana Ranautलाच लक्ष केलेलं आहे. Kangana Ranaut यांची व्यवस्था Himachal Bhavanमध्ये व्हायला हवी असं Sanjay Raut म्हणालेले आहेत. Sanjay Raut यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. Sanjay Raut म्हणतात, बापरे, श्रीमतीजी हिमाचल प्रदेशातून निवडून आल्या आहेत, त्यांच्या निवासाची व्यवस्था Himachal Bhavan येथे व्हायला हवी. Himachal Bhavan हे मुख्यमंत्री महोदयांचा खास कक्ष श्रीमतीजींना मिळत असेल तर काहीच हरकत नाही. Maharashtra चे खासदार त्यांच्या हक्काच्या सदनात सिंगल खोलीत राहत आहेत श्रीमतीजी, असं म्हणत Sanjay Raut यांनी ट्विट केलंय. Kangana Ranautला त्यांनी लक्ष केलंय, टीका केली आहे.